तुमच्या कष्टाने कमावलेल्या संपत्तीचे पुढील पिढीला योग्यरित्या हस्तांतर कसे करावे? वारसा नियोजनाचे एस्टेट प्लॅनिंग महत्त्व आणि त्याचे फायदे काय आहेत? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत संपत्ती हस्तांतरित करण्याचे दोन प्रमुख मार्ग. एक वसियत विल, दोन विश्वास ट्रस्ट. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यात तुमच्या संपत्तीचे संरक्षण आणि योग्य नियोजन करण्याची महत्त्वाची माहिती आहे. आपण कमावलेली संपत्ती किंवा मालमत्ता पुढच्या पिढीला मिळावी यासाठी प्रत्येक व्यक्ती जागरूक असल्याचे दिसून येते. पुढील पिढीला मालमत्ता हस्तांतरित करण्याचे दोन मुख्य पर्याय उपलब्ध आहेत. जीवनकाळात मालमत्ता हस्तांतरित करण्यासाठी गिफ्ट डीड, मालमत्ता मृत्यूपत्राद्वारे देखील दिली जाऊ शकते. दोन्ही मालमत्ता कायदेशीररित्या हस्तांतरित करण्याचे माध्यम आहेत. परंतु त्यांचा सर्वात मोठा फरक असा आहे की भेटवस्तू डीड जीवनकाळात मालमत्ता हस्तांतरित करते, तर मृत्यूनंतर मृत्यूपत्र लागू होते. चला समजून घेऊया. गिफ्ट डीड म्हणजेच भेटवस्तू ही एक कायमस्वरूपी प्रक्रिया आहे. मालमत्ता हस्तांतरित केल्यावर मालक त्यावरील अधिकार गमावतो. त्यामुळे ज्या व्यक्तीवर तुमचा पूर्ण विश्वास आहे अशा व्यक्तीलाच मालमत्ता सोपवा. मालमत्तेचा मोठा भाग एका व्यक्तीला दिल्याने इतर वारसांमध्येही वाद निर्माण होऊ शकतात. दोन साक्षीदारांच्या सह्या आवश्यक असतात. डीड तयार करणे यामध्ये देणगीदार, देणगी आणि मालमत्तेचा तपशील समाविष्ट आहे. यामध्ये दोन साक्षीदारांच्या स्वाक्षऱ्या आवश्यक आहेत. मुद्रांक शुल्क आणि नोंदणी शुल्क राज्यानुसार बदलते. महाराष्ट्र, रक्ताच्या नात्यासाठी मुद्रांक शुल्क दोनशे रुपये अधिक एक टक्के महानगर उपकर आहे. उत्तर प्रदेश, रक्ताच्या नात्यासाठी मुद्रांक शुल्क पाच हजार रुपयांपर्यंत असू शकते. या प्रकारातील करासंबंधीचे नियम. नातेवाईकांना कर सवलत, जवळच्या नातेवाईकांना दिलेली मालमत्ता करमुक्त असते. गैर नातेवाईकांसाठी कर पन्नास हजार रुपये पेक्षा जास्त किमतीच्या संपत्तीवर कर देय आहे. प्राप्तकर्त्याने मालमत्ता विकल्यावर भांडवली नफा कर भरावा लागतो, जो मालमत्तेच्या मूळ खरेदी किमतीवर आधारित असतो. इच्छापत्र तयार करणे. मृत्यूपत्र हे एक कायदेशीर दस्तऐवज आहे जे मृत्यूनंतर तुमची मालमत्ता कोणाला आणि कशी दिली जाईल हे ठरवते. त्याचा सर्वात मोठा फायदा असा आहे की तुम्ही आयुष्यभर मालमत्तेची मालकी कायम ठेवता.
तुम्ही तुमची इच्छा कधीही बदलू शकता. मृत्यूपत्र तयार करण्याची प्रक्रिया. मृत्यूपत्र तयार करणे हे अत्यंत महत्त्वाची बाब असते. यामुळे तुमची मालमत्ता कोणाला आणि कशी वाटली जाईल हे स्पष्ट होते. मृत्यूपत्रावर दोन साक्षीदारांच्या सह्या आवश्यक असतात. त्याची नोंदणी करणे हा पर्यायी भाग असून ते अनिवार्य नाही, परंतु ते कायदेशीर संरक्षण प्रदान करते. या प्रकारातील करासंबंधित नियम. भारतात मृत्यूपत्राद्वारे मालमत्तेच्या हस्तांतरणावर कोणताही वारसा कर नाही. वारस जेव्हा मालमत्ता विकतो तेव्हा त्याला भांडवली नफा कर भरावा लागतो. तुमच्या संपत्तीचे नियोजन तुम्ही आताच केले नाही तर भविष्यात वारसांसाठी अडचणी निर्माण होऊ शकतात. वसियत आणि ट्रस्ट हे दोन्ही पर्याय फायदेशीर आहेत, फक्त तुमच्या गरजेनुसार योग्य पर्याय निवडा. संपत्तीचा योग्य वापर आणि वारसांना फायदा मिळावा यासाठी योग्य नियोजन करा. तुमच्या संपत्ती नियोजनाबाबत काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अधिक माहितीसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.